नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी इथं पहिलं कुकरला लावून घेत आहे. दोन इथं कुकरचे भांडे घेतलेले आहेत. एकामध्ये तुरीचे डाळ आणि एकामध्ये तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून एक 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण एक एक ग्लास एवढं पाणी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे दोन्हीमध्ये आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि डाळीमध्ये थोडंसं हळद घातलेलं आहे. त्यानंतर हे सगळे एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर डाळीमधलं आणि तांदूळमध्ये मीठ घालून सगळे मिक्स करून घेतल्यावर मी इथं कुकरला लावून ठेवलेलं आहे. साधारण एक 3 ते 4 शिट्टे आपल्याला इथं घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथं आता पीठ मळून घेणार आहे. तर मी इथं किचन ओट्यावरच पीठ मळून घेत आहे. तर पहिलं किचन ओटा आहे तो छान स्वच्छ करून घेतलं, पुसून घेतलं आणि त्यानंतर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि जसं आपण रोज चपातीचं पीठ मळतो तसं हे पीठ इथं मळून घेत आहे. तर कधीकधी मी हे किचन ओट्यावरतीच पीठ हे मळत असते. तर पीठ मळून झालेलं आहे आणि त्यानंतर मी इथं थोडंसं लसूण आणि एक टोमॅटो इथं घेतलेला आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे. तर लसूणसुद्धा मी इथं बारीक असं चिरून घेणार आहे. त्यानंतर इथं कांद्याचं पात आहे. तर हे सगळं मी इथं पहिलं हे दोरा इथं काढून घेते आणि त्यानंतर हे सगळं नाही करणार आहे, ह्याच्यातलं थोडंसंच घेणार आहे मी. तर आणखीन परत एका दिवशी करता येईल. तर हे सगळं पहिलं मी इथं माती होतं ते बघितलं आणि त्यानंतर ह्याच्यातलं सगळं पहिलं माती असं झटकवून काढलं. त्यानंतर हे आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर मी ह्याच्यातले थोडेच कांदा इथं घेणार आहे. तर छान असे छोटे छोटे, खूप मोठाही कांदा नाही आहे. तर हे सगळंच मी इथं कट करून घेणार आहे. तर आता मी एवढं इथं नीट करून घेतलेलं आहे. तर आता मी याला कट करून घेते. तर हे पुढं जो कांदा आहे त्यासकटच मी याला कट करून घेत आहे. तर आज मी इथं कोणतंही डाळ असं न वापरता हे कांद्याचं पातीचं भाजी बनवणार आहोत. तर मी इथं थोडंसंच बनवणार आहे. तर कांदा पात आणि त्याच्या पुढचं हे कांदा आहे, तर ते सगळं मी इथं वेगवेगळं ठेवलेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल इथं गरम झालेलं आहे.
तेलसुद्धा खूप घालायचं नाही आहे. तेल असं छान गरम झालं की त्याच्यामध्ये मी थोडंसं बडीशोप घातलेलं आहे. तर जिरा नाही घालायचं, बडीशोप घालायचं आहे, म्हणजे छान लागते ही भाजी. त्यानंतर हे कांद्याचं जे आपण पुढचं कांदा कट करून घेतलेला होता तर ते इथं घेतलेलं आहे. तर मी कांद्याचं पात कट करून त्यानंतर ह्याला मी धुवून घेतलेलं आहे. तर खूप असं माती होतं त्यामुळे मी इथं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हे कांद्याचं पात आहे तो टाकून घेतलेला आहे. तर ह्याला एखाद मिनिटभर परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मसाले घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, थोडंसं हळद घालायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं लाल तिखटसुद्धा घालून घेतलेलं आहे. सगळं एकदा छान मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर मी याच्यामध्ये एकच चमचा बेसन घातलेलं आहे. बेसन थोडंसं कमी जास्त करू शकता किंवा अजून थोडंसं घालायचं असेल साधारण 1-2 चमचा तुम्ही इथं घालू शकता. तर मी इथं एकच चमचा घातलेला आहे आणि माझं भाजी आहे तर थोडंसं आहे. बेसन घालून मी असं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता छान असं आपलं इथं भाजी बनवून तयार झालेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, झटपट होणार आहे आणि लागते तर खूपच छान. त्यानंतर इकडं हे कुकरसुद्धा थंड झाल्यावर मी हे डाळ आणि भात काढून घेतलेला आहे. तर भात मी पहिलं काढून घेतलं आणि त्यानंतर हे डाळ आहे असं घोटून घ्यायचं आहे किंवा थोडंसं हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर आता डाळीची आमटी करूयात. त्यानंतर इथं एका पातेल्यामध्ये तेल गरम झाल्यावर जिरा मोहरी टाकून घेतलेला आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे, लसूण आणि टोमॅटो घातलं आणि त्यानंतर परतवून घ्यायचं आहे. थोडंसं मसाले घालायचे आहेत, लाल तिखट आणि हळद घालून ह्याला एखाद मिनिटभर टोमॅटो छान असं मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण घोटून घेतलेलं डाळ आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर सगळं असं मिक्स करायचं आहे. घट्ट असेल तर पाणी याच्यामध्ये घालायचं आहे किंवा नसेल तर नाही घालायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर 1-2 ते 3 मिनिटासाठी मी याला मध्यम गॅस ठेवून शिजवून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्या इथं तुरीच्या डाळीची आमटी बनवून तयार झालेला आहे. छान असं दिसत आहे. तर आता त्यानंतर हे पीठसुद्धा छान असं 15 ते 20 मिनिटं याला झालेले आहेत, छान मुरलेलं आहे. तर आता एखाद मिनिटभर परत आणखीन याला मळून घ्यायचं आणि त्यानंतर आता चपाती बनवायला घेणार आहे. तर तुम्ही इथं कोणतीही चपाती बनवू शकता, फुलके बनवू शकता किंवा 2 पदरी 3 पदरी चपाती इथं बनवायचं आहे. तर मी पहिलं इथं चपाती पटपट होण्यासाठी पहिलं हे सगळे पिठाचे आहेत तो गोळे बनवून घेतलं आणि त्यानंतर पीठ लावून लाटून घेत आहे. तर मी इथं मधी तेल लावलेलं नाही आहे कारण मी याला फुलकाच बनवणार आहे.
तर तवा अजून गरम झालेला नव्हता, तर तवा गरम झाल्यावर मी ते चपाती तव्यावर घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर परत आणखीन दुसरं इथं लाटून घेत आहे. तर मी इथं गॅसवर न करता फुलका हे तव्यावरच कापडाने असं दाबून छान असं फुगवणार आहे. तर हे बघा छान असं इथं सुद्धा तव्यावरती फुलके बनवून तयार होतात. तर सगळे मी इथं पहिलं असं हे फुलके आहेत तो बनवून घेते किंवा चपाती आहेत तो बनवून घेते. तर मी इथं एवढे चपाती बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर ह्याच्यावरती तूप घालून असं दोन्ही चपाती आहे तो छान असं पुसून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.